आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, मी दत्ताजी जगताप आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, उखल गावामध्ये शेतकरी संवाद मेळाव्यात बच्चू कडूंचे सरकारला खडे बोल. सरकार गांजा पेले आहे काय, बच्चू कडूंचा सवाल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू उखलगाव येथे उद्धव ढवळे यांच्या मातोश्रींचे निधन झाल्यानं सांत्वन भेटीस आले होते. तेव्हा बच्चू कडू यांच्या उपस्थितीत श्रीगोंदा तालुक्यातील उखलगाव येथे शेतकरी मेळावा व संवाद कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात कडू यांनी राज्य सरकारवर, त्यांच्या कृषी धोरणावर आणि ग्रामीण भागावर सरकारने केले दुर्लक्षावर सरकारचे लक्ष वेधले. आपल्या भाषणात बोलताना बच्चू कडू म्हणाले की मंदिर आणि धर्माच्या नावाखाली शेतकरी मारला जात आहे. दिव्यांगांसाठी मी एक हाक दिली तरी हजारो लोक जमा होतात, पण शेतकऱ्यांसाठी हाक दिली तर शेतकरी कारणे सांगतात. एकत्र येऊन लढा दिला नाही तर न्याय कसा मिळणार, असाही प्रश्न त्यावेळेस त्यांनी उपस्थित केला. त्यांनी आरोप केला की सत्ताधारी पक्ष धर्म, जाती आणि पक्षाच्या झेंड्याच्या नावाखाली शेतकऱ्यांचे विभाजन करून आपला स्वार्थ साधत आहेत. व्यापाऱ्यांचे कर्ज सरकार माफ करते, काहींनी बुडवलेले कर्ज देखील माफ करते, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र होत नाही. शेतकरी एकत्र आले असते तर आज परिस्थिती वेगळी असती, असे म्हणत शेतकऱ्यांवर सुद्धा त्यांनी बोलताना असूर ओढला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाखो कोटी रुपये खर्च केले जातात. शेतकऱ्यांची संख्या अधिक असूनही आपल्यासाठी सरकार किती खर्च करते याचा विचार शेतकऱ्यांनी करायला हवा. हे सरकार स्वतःला हिंदू ध्वजधारी म्हणते, पण शेतकरी हिंदूच आहेत. राम मंदिराचा गवगवा करत असताना राम नावाचे कितीतरी शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहेत. मंदिर रामाचं बांधलं, पण काम मात्र सरकार रावणाचं करत आहे. शेतकरी प्रश्नाकडे सरकारचे दुर्लक्ष स्पष्ट करताना कडूंनी विचारले की मेट्रोसाठी पैसा असतो, पण ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांसाठी पैसा का नसतो? सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होतो, मग शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव का मिळत नाही?
शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हे सरकारचे काम असून आजही कृषी धोरण हे व्यापाऱ्यांच्या फायद्याचे आहे. शेतकऱ्यांच्या फायद्याचे असते तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असत्या का, असाही प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधताना कडू म्हणाले, सातबारा कोरा करणार असल्याचं आश्वासन देणारे मुख्यमंत्री आज गप्प का बसले आहेत? लाडकी बहीण योजना मतांसाठी आणली असून ती शेतकरी भावाला मारून बहीण जिवंत ठेवण्याचं काम करते आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना बच्चू कडू म्हणाले,
उद्धवची आई मरण पावली, ते भेट द्यायची होती सातवनपर आणि सभाच घेतली. त्या निमित्तानं त्या शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे. आणि पैशाच्या लढाईमध्ये सगळा पैसा एकाच ठिकाणी का जातो? बजेटमध्ये आम्ही सुद्धा हकदार आहोत. आमच्या संख्येप्रमाणे आमचा हक्क असला पाहिजे. आम्हाला बजेटची तरतूद केली पाहिजे. शंभर रुपये जर राज्यात येत असेल त्याचे पन्नास टक्के म्हणजे पन्नास रुपये आमच्या शेतकरी शेतमजुराला भेटले पाहिजे आणि मग पन्नास वाटा तुम्ही. लढाई अर्थकारणाची आहे. अर्थभेद जो होत आहे तो जातीभेदापेक्षाही डेंजर आहे. फायद्याचं असतं तर मग काय मेले असते लोक, कशाला एकत्र आले असते. त्याचं कर्ज पण फेडू शकत नसेल तर इतकी वाईट अवस्था. साधा पानटपरीवाला पण त्याचं कर्ज फेडू शकतं, पण शेतकरी फेडू शकत नाही. त्याला काही अर्थ नाही आहे. ते कसं आहे का, ते म्हणतं ना का आमंत्रण द्यायचं पण जीव घालायचं नाही, अशी अवस्था आहे. मार कोरा कोरा म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता म्हणतो दुष्काळ पडल्यावर कर्ज माफ करू, मग तेव्हा कशाला तोंड मारलंय? तेव्हा काय गांजा पेला होता का? इथल्या आमदार खासदारांना हे केलं पाहिजे ना, त्याचं काही कर्तव्य आहे का नाही आहे? जर अखंडित विद्युत पुरवठा होत असेल, काही खासदार आमदार काय काही माशा मारायला पाठवले का आम्ही तिथे? त्यांनी हे केलं पाहिजे. आणि व्यवस्था तर अशी आहे का हे थोडे अर्धे अर्धे चटके आहे. शेतकरी अजूनही बाहेर येत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आता ते तोंडीगावला आम्ही ते काळी राखी बांधणार आहोत, नरेंद्र आमचे मोदी साहेबाले आणि देवेंद्र साहेबांना. त्याविषयी एस पी सी बोललो होतो.
बंद दवाखाने वगैरे असे.
मला वाटतं प्रत्येक पुरुषांमध्ये तक्रारी, ज्याचे ज्याचे पैसे डुबवले त्यांनी एक तक्रारी करून नाही तक मी बोलतो एस पीला, नाही घेत असेल तर आपण एस पीकडे आज जमलंच तर जाऊ, ते तक्रारी घ्यायला लावू आणि मग त्यांच्या नावानं जे काही संपत्ती असेल ती खरं तर सील केली पाहिजे आणि दिलं पाहिजे पैसे. पण हे सगळ्यावर नियंत्रणच सरकारचं असलं पाहिजे. तुम्ही सांगा, छत्रपतीच्या काळामध्ये दिवा लावताना विचार व्हायचा का तो दिवा लावला तर ते उंदीर वाद घेऊन गेला नाही पाहिजे, घरं पेटली नाही पाहिजे. इथं घरी येऊन लुटतात ह्या सगळ्या कंपन्या. झोपला आहे का सरकार?
सर, आज रक्षाबंधन आहे, अनेक बहिणींची अं, जी काही लाडकी बहीण योजना आहे बंद झालेली आहे, काय सांगाल याच्यावर?
लाडकी बहीण हा कसा आहे, लाडक्या भावाला मारू नये.
शेतकरी शेतकरी मजूर भावाला मारून लाडकी बहीण जिवंत करायची म्हणजे लाडकी बहीण काही हे त्या लाडकी बहिणीचं दुःख दुःखासाठी आलं नाही, ते मतासाठी आलेली योजना आहे, न मागता आलेली आहे. आम्ही भाव मागता देत नाही आणि न मागता तुम्ही लाडकी बहीण दिली, मतं भेटले पाहिजे आणि मी मुख्यमंत्री झालो पाहिजे, दुसरा काय विचार आहे तुमचा? लुटणं थांबवा ना. आम्हीच देतो ना देवेंद्र भाऊले एक हजार रुपये महिना. तुमच्या गावातून हेच गाव पहिले देईन, इथून पाठवत जाऊ देवेंद्र नरेंद्रला, हे घे हजार रुपये महिना. भाव द्या ना तुम्ही. लढाई भावाचीच आहे आणि भाव भेटला तर कर्जमाफी कोण मागतो?
आजच्या ह्या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय लाकूडजड यांनी केले तर आभार बापू ढवळे यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.